सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
घातलेले आहेत. आणि म्हणून कल्पना आहे की या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये आणि गेल्या दोन वर्षामध्ये अनेक प्रवेश या ठिकाणी होत आहेत आणि आमदार साहेब जे प्रवेश होत आहेत त्याचं सगळं श्रेय आपण या मतदारसंघामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्वसामान्य गोरगरिबांसाठी जेव्हा तुम्ही काम करताय त्यावेळेला हा पक्षांतरांचा हा त्या ठिकाणी ओघ वाढत असतो. आणि म्हणून काही असे म्हणत असतात की आम्हाला विकास दिसत नाही, आम्हाला निधी दिसत नाही, परंतु या मतदारसंघामध्ये जर तुम्ही डोळे असून सुद्धा तुम्ही आंधळे झाल्यासारखे दिसत असाल की तसे वागत असेल तर उघडा डोळे आणि बघा नीट, दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे आमदार म्हणून ते या ठिकाणी फिट आहेत. आणि म्हणून बहुरुपयाचं सोंग घेऊन या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही हे बडबडत असतात, परंतु माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये जो विकासाचा जो कायापालट आणि झंझावात चालू आहे, तुम्ही महायुतीमध्ये असताना सुद्धा हे नाकारताय, याच्यापेक्षा वाईट कुठलं नाहीये. आणि म्हणून माझी कल्पना क-, विनंती आहे की जे काम चांगलं आहे ते चांगलं बोलत चला, चांगलं मांडत चला. आमदार साहेब, या मतदारसंघामधली सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य माणसं, सर्व समाजाची माणसं ही तुमच्यावर प्रेम करणारे आहेत. कारण या मतदारसंघामध्ये तुम्ही विकास करत असताना मग दलित असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही फार मोठं या ठिकाणी काम केलेलं आहे. शाळा असतील, अंगणवाडी असतील, रस्ते असतील, गटारे असतील, अशा अनेक योजनेच्या माध्यमातून तुम्ही या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. या मतदारसंघामध्ये या पहिल्या टर्ममध्ये तुम्ही पाच वर्ष पूर्ण करत असताना अडीच वर्षामध्ये केलेली जी कामं एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकता, पुढच्या पाच वर्षात सुद्धा तुम्ही या कर्जतचं सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही. विरोधकांच्या टीकेला आपण विकासाने उत्तर देऊ आणि जनताच त्यांना या ठिकाणी उत्तर देईल असं मला या ठिकाणी वाटतं. मी आज पाथरज जिल्हा परिषद वार्डातील सर्व पदाधिकारी, सर्वच महिला पदाधिकारी, नेते मंडळी ज्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली मंडळी प्रवेश करत असताना भविष्य काळामध्ये तुमच्या भागातील, गावातील तुमच्या व्यक्तिगत ज्या काही समस्या असतील त्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या त्या पूर्ण करू. आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाची वाटचाल सुरू राहील असा मला विश्वास वाटतो. आणि आज या ठिकाणी मी सगळ्यांना या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.